नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्हाला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात, म्हणून ही तुम्हाला विनंती आणि त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की भूतांविषयी, म्हणजे माणसं जी मृत पावतात त्याच्यामध्ये कोणती माणसं जी असतात जी भूतं होतात. हा विषय जरा वेगळ्या प्रकारचा आहे. हा मी तसा घेणार नव्हतो, पण काल जरा त्याबद्दल ऐकलं, पूर्वी पण याच्याबद्दल मी ऐकलं होतं आणि थोडंफार वाचलं पण होतं. आणि जेव्हा मी काल एका जे संत म्हणून आहेत जे जास्त करून भगवद्गीतेबद्दल बोलतात आणि त्यांनी जेव्हा सांगितलं की बरीच माणसं ही मृत्यूनंतर भूत योनीत जातात, आणि ते मला खूप आश्चर्य वाटलं की भूत योनीत आपण समजतो फक्त वाईट माणसं असतील ती भूत बनत असतील किंवा थोडीफार होत असतील ती जात असतील, भूत वगैरे होत असतील, भूत योनीत जात असतील. पण ते म्हणाले कमीत कमी 60% तरी माणूस हा भूत योनीत जात असतो. आपल्याला समज जास्त करून काय, माणूस मेला काय गेला डायरेक्ट स्वर्गात, किंवा जो वाईट माणूस आहे, जो गुंडसारखे लोक जी नरकात जातील, एवढंच आपला समज आहे. पण मित्रांनो, प्रत्यक्षात तसं नाहीये. खूप वेगळं हे जीवन आहे आणि मृत्यूनंतरचं जीवन सुद्धा खूप वेगळ्या प्रकारचं आहे. आपण समजतो तसं नाहीये, हे खूपच वेगळं सगळं चाललेलं असतं. आपण समजतो आपण मेलो म्हणजे सुटलो, असं नाहीये. मेल्यानंतरही तुम्ही सुटत नाही. जर तुमची कर्म वाईट असतील तर सुटत नाही, पण इतर पण अशा गोष्टी आहेत जे तुम्हाला आश्चर्य वाटेल. म्हणजे वाईटच कर्म पाहिजे मगच तुम्ही भूत बनता असं नाहीये. तर मी तुम्हाला आता सांगतो, पहिला प्रकार जी माणसं कुठली भूत बनतात, तर पहिले प्रकारमधली जी 99% माणसं ही भूतच होतात. त्याच्यातली पहिला प्रकार आहे आत्महत्या जी माणसं करतात ती सगळीच्या सगळी, अगदी मी म्हणतो 99% माणसं ही भूतच होतात. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आत्महत्या करणं किती पाप आहे ते. तुम्ही लढा तुमच्या जीवनाबद्दल, काय होईल ते होईल, पण तुम्ही त्या आत्महत्येच्या मार्गाला जाऊ नका. नाहीतर तुम्हाला वाटेल मी आता इथून सुटलो, पण तुम्ही जाऊन तिथे अडकाल. आणि तिकडचं जीवन तर इतकं वर्ष असतं ना, ते जी माणसं ज्या भूतयोनी जातात त्यांना समजत पण नाही किती वर्ष उलटून गेली. आणि नंतर नंतर त्यांच्या हातातच ते असतं त्याच्यातून मुक्ती घेणं, पण ते लोक जायलाच मागत नाहीत. कारण का, त्याची कारण म्हणजे ती एवढी जोडली गेलेली असतात ह्या आपल्या कुटुंबाशी की अगं त्यांना इथून ह्या पृथ्वीवरून जावंसच वाटत नाही. तर ती मग किती अनेक वर्ष इथेच राहतात, असं झालेलं आहे. म्हणजे सगळं देवाने आपल्या आपल्या हातात दिलेलं आहे. आता पण आपण जे जीवन जगतो ते सुद्धा आपल्या हातातच आहे. तुम्ही कसं प्रकारचं जीवन जगायचं तुम्ही ठरवा.
जे आपलं आपण बोलतो जे प्रारब्ध आहे किंवा नशीब आहे, ते कसं असतं माहिती आहे? गेल्या आता ह्या जन्मी जे आपण जी कर्म करू ती कर्म तुमची पुढच्या जन्मी ही नशीब बनून येणार आहे. जसे आता आपण जे जीवन भोगतोय, समजा आता आपण गरिबी जीवन जगत असो, खूप हालाकीचे दिवस आहेत, तर ते मागच्या जन्मी जी आपण कर्म केली त्यामुळे हे जीवन आपल्याला आलेलं आहे. पहिलं म्हणजे तुम्ही मागच्या जन्मी जर ज्याप्रमाणे कर्म केले त्याप्रमाणे पहिलं तुम्हाला जन्म मिळतो. समजा तुम्ही गरिबी खूप आले असाल, पण नंतर तुमच्या हातात असतं तिथून वर कसं यायचं, ते कसं तुम्ही सुखी राहायचं, आनंदी राहायचं. समजा तुम्ही गरीब घरात जन्म केला का, खूप हालत आहे तिथे, आई वडील आहे ते काम धंद्या मजुरीच्या कामावर आहे, ज्यांना पैसा मिळत नाही किंवा खूप खायला पण मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. आता हे झालं तुमचं मागच्या जन्मी तुम्ही जे कर्म केले त्यामुळे तुम्ही ह्या जन्मात इथे जन्माला आले. आता इथून तुमचं पुढची सुरुवात आहे. आता तुम्ही त्यावेळी तुम्हाला जेवढं समजलं तर तुम्ही तुमचं जीवन बदलू शकता. म्हणजे तुम्ही प्रयत्न करून शिक्षण घ्याल खूप आणि तुम्ही मोठे व्हाल. दुसरं म्हणजे तुम्ही संत होऊ शकता. म्हणजे तुम्हाला त्यावेळी असं वाटलं गरिबीतून, म्हणजे तुम्ही गरिबीतून बाहेर पडले आणि मोक्षाच्या मार्गाला लागले. दुसरं म्हणजे तुम्ही श्रीमंत, शिक्षण घेऊन श्रीमंत झाले आणि त्या गरिबीतून बाहेर पडले. असं म्हणजे तुम्ही एखादी कला हस्तक केली, हळूहळू तुम्ही त्याच्यातून बाहेर पडले, तुम्ही स्वतःचं घर घेतलं, लग्न केलं, मुलं बाळं झाली आणि एक सुखी जीवन हळूहळू मिळालं तुम्हाला. म्हणजे हे सगळं आपल्या हातात असतं, पण ते त्या जीवनामध्ये समज त्या जिथे जन्म घेईल ते परिसर असतो तो सुद्धा खूप महत्वाचा असतो. समजा तिथे एक झोपडपट्टी आहे, खूप वाईट लोक पण तिथे राहत आहेत, गुन्हेगारी वृत्तीचे लोक राहत आहेत आणि तुम्हाला त्यांची संगत मिळाली तर तुम्ही तशा प्रकारचे होणार. म्हणजे ते म्हणजे एवढं सोपं जीवन नाही. मग तुम्ही जी मागे जी कर्म केले ती सगळी तिथे भोगावी लागणार. अगदी तुम्ही श्रीमंत वगैरे झाले तरी सुद्धा तुमची कर्म ही भोगावीच लागतात आपल्याला. तर पहिला प्रकार म्हणजे <clears throat> आत्महत्या केल्यानंतर 99% माणूस भूत योनीतच जातो. कारण हा एक प्रकारचं मोठं पाप आहे. तुम्हाला किती संकट आली तरी तुम्ही आत्महत्या करायची नाही आहे. त्याच्यातून मार्ग शोधायचा आहे. तो मार्ग तुम्ही एक प्रकारे शोधू शकता, म्हणजे आध्यात्मिक मार्गाला लागून. <clears throat> तुम्ही जर रोज नामस्मरण करा, मंत्रोच्चार कराल तर आपोआप तुम्ही तुमच्या त्या संकटातून बाहेर पडू शकता. हे सगळ्यांना माहिती आहे, ऋषी मुनींनी सगळ्यांनी सांगितलंय, संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आपण जर आता काय झालं, प्रवचन कोण ऐकायला जात नाही किंवा कीर्तन ऐकत नाही, त्यामुळे त्यांना कळत नाही कसं बाहेर पडावं. तर मध्ये तर एक कीर्तन करणाऱ्या माणसानेच आत्महत्या केली होती. हे मला ऐकून आश्चर्यच वाटलं. म्हणजे लोकांना जो ज्ञान देत होता त्या माणसालाच मार्ग मिळाला नाही, त्याच्या म्हणजे आत्महत्या करून असं वाटलं नाही. मग काय म्हणावं, तर इतर माणसांबद्दल आपण काय बोलणार.
मध्ये पेपरमध्ये बातमी आली होती की कीर्तन करणाऱ्या माणसाने हे केलं. मग किती वाईट वाटतं असं, म्हणजे जो लोकांना अध्यात्माचं ज्ञान देतो त्याला बिचाऱ्याला हे असं करावं लागलं. म्हणून असं कधी करू न, आत्महत्याचा मार्ग कधी अवलंबू नका. जेवढं मी ऐकलंय ना, ते सगळ्यांनी असं सांगितलं, आत्महत्या केल्यानंतर 99% माणूस भूतयोनीतच जातो. आता कदाचित एखाद्याचे खूप चांगले कर्म असेल तर तो जात असेल सुद्धा, पण होतापर्यंत माणूस भूतयोनीत जातो. कारण का, तो का आत्महत्या करतो ते मोठं कारण असतं. त्यांनी कर्ज केलेलं आहे त्यामुळे तो गेला, पण त्याचं घराशीच अटॅचमेंट आहे ना, बायका मुलं आहेत, बायको आहे, मुलं आहेत, त्यांच्याबद्दल त्याला ती वाटणारी जी अटॅचमेंट आहे, जी काळजी आहे, चिंता आहे, ती मेल्यानंतरही सुटत नाही. म्हणून अशी माणसं पुन्हा या भूतयोनीत राहतात आणि आपल्या घरातल्या लोकांशी ते म्हणजे जोडले राहतात आपोआपच. आणि तुम्ही जर जोडलेले राहात तर तुम्ही वरती सहसा जात नाही, वरच्या लोकात सहसा जात नाही. का? तुम्ही जोडले गेले आहात, म्हणून जास्त जोडले गेले राहू नका. संसारात राहून कसं अलिप्त राहावं यासाठी आध्यात्मिक मार्ग स्वीकारा, तुम्हाला आपोआप ते कळेल. आध्यात्मिक म्हणजे काय वेगळं करायचं, एक नामस्मरण रोजच्या रोज करायचं, एक 10 माळा रोज करा नामस्मरण, मंत्रोच्चार असेल ते रोज करा, आपोआप तुम्ही वेगळे होत जाल. तुम्ही जो मोह आहे ना तो कमी होत जाईल. मोह, मद, मत्सर ह्या गोष्टी जर आपल्यात राहिल्या तर आपण लवकर ह्या सृष्टीतून वेगळे होत नाही, या संसारातून वेगळे होत नाही, आपल्या जवळच्या लोकांमधून वेगळे होत नाही. म्हणून हा कसा कमी करता येईल ते बघा. एक लक्षात ठेवा, आपण इथे पाहुणे आलेलो आहोत या जगात आणि आपल्याला काही वर्षांनी जायचं, एवढं लक्षात ठेवलं तरी खूप झालं. मग तुमची, मी सांगतो, होता तुम्ही भूत योनीत जाणार नाही आहे. कारण त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये पहिला मार्ग, पहिला एक प्रकार आहे आत्महत्या. आत्महत्या करतो तो 100% नाही बोलणार, पण 99% भूत योनीत जातो. दुसरा प्रकार आहे ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंटमध्ये जी मरतात माणसं ती सुद्धा होता होत पण भूत योनीत जातात. ते का कारण आहे मला पण माहित नाही, पण ती माणसं लवकर मुक्त होत नाहीत किंवा त्यांना मला वाटतं त्यांची इच्छा अपुऱ्या राहतात, त्यामुळे त्यांना जावंसं वाटत नाही, घरच्यांची त्यांची भेट होत नाही, त्यामुळे त्यांना जाता येत नाही, किंवा ऑन the spot मरतात बघा कधी ऍक्सिडेंटमध्ये, त्यामुळे त्यांच्या इच्छा बरं राहिल्या. काही तरुण मुलं असेल तर त्यांना लग्न वगैरे करायची इच्छा असते, ती झालेली नसते, पैसा कमवण्याची असेल ती झालेली नसेल, किंवा अनेक काही असतील जे मोह ज्याला आपण म्हणू, ज्याला त्याला सोडताना ती इच्छा झाली नसते, तो माणूस मग ती अडकून राहतो भूतयोनीमध्ये, तो भटकत राहतो. तिसरा म्हणजे ज्यांचे मर्डर होतात <clears throat> ती माणसं सुद्धा होता होत पण जेव्हा मारलं जातं, काही जणांना बघा तर मुलींना बायकांना जाळून मारलं जातं, काही जणांचे खून होतात, ती माणसं सुद्धा ज्यांचे मर्डर होतात ती माणसं सुद्धा होता होतपर्यंत म्हणजे ते भूत योनीतच जातात, ते होतावर भूत योनीतच जातात. कारण का? बदला. ज्यांनी त्याला मारलाय त्याच्याबद्दल एवढा राग असतो जबरदस्त, काय ते तो बदला घेण्यासाठी तळमळत असतात, ती संधी शोधत असतात आणि त्यामुळे ते मोकळं मुक्त होण्याचा मार्गच विसरून जातात. त्यांना मुक्तच व्हावंसं वाटतं आणि मग ते रमतात त्या दुनियेमध्ये. असं झालेलं आहे ते. <clears throat> मग ते एक आहे. दुसरा गुंड प्रकारची लोक ही यांचे सहसा मर्डर बिर्डरच होत असतात, कारण ही लोक वाईट कृत्य केल्यामुळे यांचं जीवन पण तशा टाईपचंच असतं. म्हणून मित्रांनो, हे 4-5 जी प्रकार आहे ती माणसं होत आहे, पण मेल्यानंतर मृत्यू. काही म्हातारी माणसं सुद्धा मेल्यानंतर भूत योनीत जातात. आपण समजतो की म्हातारा झाला, आता यांच्या काही इच्छा बिच्छा राहिल्या नसेल. पण एक त्या <clears throat> एका गेस्टनी म्हणजे त्या पॉडकास्टमध्ये सांगितलं की म्हणजे ते जो एक्सपर्ट आहे, त्यांना आध्यात्मिक त्यांचं नॉलेज खूप आहे, तर ते म्हणाले की काही आता एक त्याने उदाहरण दिलं, एक श्रीमंत माणूस होता आणि त्यांनी खूप कष्टाने त्याचा बिझनेस वाढवला होता, प्रॉपर्टी वाढवलेली होती, पण त्याची मुलंही नालायक होती. त्यांना वाटायचं ही मुलं माझा बिझनेस सांभाळू शकणार नाही, एवढी मोठी प्रॉपर्टी केली मी ती सांभाळू शकणार नाही. तर ते स्वतः जिवंतपणेच म्हणत होते त्यांना की मी मेलो तरी जाऊ शकणार नाही पुढे पुढच्या लोकात, म्हणजे मी वरती स्वर्गात किंवा जाऊ शकणार नाही, कारण मला असं बघावं लागेल ही मुलं व्यवस्थित सगळं सांभाळतात की नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही जोडलेले गेल्याचे त्या घराची, त्या घरातल्या माणसांची, तर तुमची मुक्तता होत नाही. जसं प्रेग्नंट बायका, <clears throat> त्यांचं जर मूत झालं की त्यांची मुलं लहान लहान आहेत एखाद्या बाईची, <clears throat> आणि त्यांनी त्यांचं जर ते काही कारणामुळे मृत झाले तर त्यांचा तो मोह असतो मुलांबद्दल, माझी मुलं कशी असतील, त्यांना कोण बघणार आहे की नाही, म्हणजे नवरा आपला एकटा आहे, तर कसं, ही जी चिंता काळजी असते ती त्या मेल्यानंतर सुद्धा तशीच असते. मग ती लोक, ती अशा टाईपची बायका पण होत आहे पण मुक्त होत नाहीत, त्या त्या जोडल्या गेलेल्या असतात त्या जीवनाशी, मुलाबाळांशी. मग ती पण तर पुन्हा तिथेच येतात लक्ष ठेवण्यासाठी, आणि हळूहळू मग त्या भूतयोनीत रमतात ती. आणि मग असं तर किती 400-500 वर्ष सुद्धा माणूस भूत बनून फिरत असतो मेल्यानंतर. तर ह्यासाठी एकच मी सांगेन आता शेवट म्हणून, जास्त अटॅच राहू नका या जीवनाशी. एक लक्षात ठेवा, आपण पाहुणे आहोत, मेल्यानंतर आपल्याला स्वर्गात जायचं, एवढंच एक लक्षात ठेवायचं आहे. हे इथे आपण 1000 वर्ष जगणार नाही आहोत. बरेच जणांचा असा समज आहे की एवढी दुश्मनी एखाद्याशी करतात ते 1000 वर्ष जसे काय जगणार आहेत. आपल्याला काही वर्षांनी जायचंच असतं किंवा कधी पण जाऊ शकतो, पुढच्या सेकंदात पण माणूस मरू शकतो. हार्ट अटॅकला तुम्ही बघितलं किती माणूस व्यायाम करताना पण जातो, काही करताना मरून जातो. हे एक लक्षात ठेवायचं, मुलाबाळांशी बायकोशी जास्त जोडले म्हणजे एवढं नको काय मेल्यानंतर सुद्धा तुम्ही तिथेच या.
त्यांची सोय करून जा, त्यांना जे काय पैसा हवा असेल तो ठेवून जा बँकेमधून. म्हणजे तुम्ही जर गेल्यानंतरही त्यांना अशी काळजी वाटू नये तुम्हाला, कारण मेल्यानंतर सुद्धा आपल्या काळजी चिंता वाटत असते. तर ती एक गोष्ट करा. तिसरं म्हणजे आध्यात्मिक मार्गाला जास्तीत जास्त लागा, म्हणजे ह्या मोहापासून आपण दूर होऊ. कोणाची दुश्मनी असेल तर त्यांना माफ करा, ते सुद्धा चांगलं नसतं. तुमची दुश्मनी असेल तर तुम्ही मेल्यानंतर सुद्धा त्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही येऊ शकता. तर माफ करायला शिका, झालं गेलं विसरून जा. कारण तुम्हाला माहिती मेल्यानंतर आपल्याला काय ह्याचा बदला ह्याला त्याला देव देईल जी काही शिक्षा द्यायची असेल ती, ज्यांनी तुमचं वाईट केलं असेल त्याला तुम्ही माफ करायला शिका, आपोआप तुम्ही स्वर्गात जाल, भूत योनीमध्ये जावं लागणार नाही. फक्त हे जे मोह आहेत ना ते सोडा, मत्सर, राग, बदला सोडा. इच्छा खूप खूप नाही असली पाहिजे. एक्स्ट्रीम लेवलची जेव्हा इच्छा असते ना तेव्हा माणूस परत इकडे येतो, या जो जीवन सोडून जायला मागत नाही. तर जास्तीत जास्त लांब कसं राहा, अलिप्त राहता येईल. लांब म्हणजे अलिप्त, संसारात राहा पण अलिप्त राहा, म्हणजे आध्यात्मिक मार्गात जास्तीत जास्त जा, त्याच्यात मन रमवा, आपोआप हे मोह सगळा कमी होत जाईल. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.